नागपूर रेल्वे स्थानकावर हत्येचा थरार, मनोरुग्णाचा चौघांवर हल्ला, दोघांचा मृत्यू. नागपूरमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रे नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक सातवर दोघांची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे आणि या घटनेनं संपूर्ण नागपूर रेल्वे स्थानक हादरलं आहे. नागपूर रेल्वे स्थानकावर एका मनोरुग्ण व्यक्तीने डोक्यावर वार करून हत्या केली आणि सदर हत्येनंतर आणि या घटनेनंतर आरोपी पळून गेला होता. मात्र कर्मचाऱ्यांनी रेल्वे रुळावर आरोपीचा पाठलाग करून आरोपीला पकडला आहे. जयराम राम अवतार केवट, वय वर्ष पस्तीस असं आरोपीचं नाव आहे. सदर आरोपी रेल्वे स्थानकावर लोकांना मारत सुटला होता. रेल्वेच्या रुळात उपयोगात येणाऱ्या लाकडी राफ्टरने वार करत त्याने दोन जणांची हत्या केली, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. गणेश कुमार डी चौपन्न, दिंडीगुल, तामिळनाडू असं मृत प्रवासी आहेत, तर दुसऱ्या मृतकाची ओळख अद्याप पटलेली नाही.
आज सकाळी सव्वा तीन वाजेच्या दरम्यान एक अ, इसम अ, नामे जयराम केवट याने लाकडीच्या पाटीने अ, प्लॅटफॉर्मवर झोपलेले अ, लोकांना मारायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये अ, चार अ, दोन अ, इसम मयत झालेले असून अ, दोन इसम गंभीर आहे. त्यांना मेयो हॉस्पिटल येथे अ, त्यांचा उपचार सुरू आहे. यातील आरोपी जयराम केवट यास अ, अटक करण्यात आलेली आहे. तसेच पुढील तपास सुरू आहे.
कोण होता असा आरोपी आणि कशाबद्दल म्हणजे मारहाण केली, काय काय सांगाल का?
अ, आरोपी अटक आरोपी जयराम केवट हा प्रायमा फेसिली थोडा अ, याला काही मानसिक रुग्ण आढळून येत आहे. तर त्याला आम्ही मेडिकल मेडिकलच्या चाचणीमध्ये तसं अ, माहिती पडेल.
आणि जे मृत आहे आणि जखमी आहे, कुठले होते, कुठले प्रवासी होते, काही सांगता येईल?
यातील अ, यातील मृतक एक अ, अज्ञात आहे. अ, सध्या त्याच्याबद्दल ओळख पटू शकलेली नाही. अ, दुसरे मृतक आहे अ, हे दिंडीगुलचे राहणार आहे, तामिळनाडूचे, अ, गणेश कुंभराज म्हणून. अ, यांची ओळख पटलेली आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांना पण माहिती देण्यात आली आहे.
तो जो आरोपी है ये कहाँ का रहने वाला है?
आरोपी हे सीतापूर, उत्तर प्रदेश येथील राहणार.
उत्तर प्रदेश का. कैसे क्या आया तो कुछ बताएगा?
अ, आरोपी हा मानसिक रुग्ण प्राथमिक अ, दर्शनी दिसून येत आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे जास्त चौकशी करून आम्हाला माहिती मिळून राहिलेली नाही. तरी आम्ही चौकशी करतो.
ये मर्डर करके मोहन नगर की तरफ में भागा था, वहां से आते समय एक बच्चा उसके साथ में था, तो वो कैसे क्या आया उसके पास बच्चा?
हा हा अ, तो जो मुलगा होता तो इथेच काम करणारा आहे. अ, तो लघवीसाठी गेलेला होता मुलगा आणि अ, त्यानंतर तो मुलगा परत निघून गेला. तो मोहननगरला ज्यावेळेस गेलेला होता त्यावेळेस आमची टीम सीसीटीव्ही फुटेज पाहून त्याच्याच मागे गेलेली होती आणि त्याला अटक करण्यात आली.
प्लॅटफॉर्म सातवर कोणाची ड्युटी होती आपल्या इथे?
प्लॅटफॉर्म सातवर जीआरपी कडून, आरपीएफ कडून जीआरपी.
आता आपल्या इथून कोणाची ड्युटी असेल?
हा, चेक करून राहतात ना प्लॅटफॉर्मवर.
ते नव्हते का प्लॅटफॉर्मवर?
हे प्लॅटफॉर्मचं जे घटनास्थळ आहे आपण बघितलेलं आहे, हे एकदम मागच्या साईडला आहे आणि प्लॅटफॉर्म जी गर्दी असते ती समोर असते.
त्यांना नाही कळलं काय?
तर ते त्या साईडला होते तो.
आया कहाँ से?
Bureau report, S B N Marathi, Nagpur.